पहिल्यांदा मुख्याध्यापक, शिक्षक आणि ग्राम सदस्य आणि सर्व मुला मुली व मुलांचं मी मनापासून कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. कारण आर्थिक साक्षरता हा नियोजन कसं असावं हे नियोजन करण्याचं काम अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अजून ग्रामीणमध्ये भागात आणि वाड्या वस्त्यावरनी शाळेतली मुले असतील, बचत गटातील महिला असतील किंवा शेतकरी वर्ग असेल, ह्या लोकांनी काही गोष्टी माहीत नसतात. आर्थिक साक्षरता विभागासाठी बँकेचं नियम असेल माहिती नसतात, बँकेमध्ये कसे व्यवहार होते हे माहिती नसते. त्याकरता मी तुम्हाला एक पंधरा वीस मिनिटात बँकेमध्ये कसे व्यवहार केले जातात, बँक ही म्हणजे आता तुमच्या तांबाळे गावामध्ये आमची कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे, म्हणजे सहकारी बँक आहे. तसेच तुम्ही पुढे गेला तर दाशेवाडी,
कडगाव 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 गासोडे.
कडगाव कडगाव नाही, दाश दाशेवाडी Bank of India आहे, Bank of India, Bank of Maharashtra आणि एस बी I bank ह्या बँका राष्ट्रीयकृत बँके म्हणजे देशपातळीवर चालणाऱ्या बँका. आणि आमच्या बँका सहकारी बँका ह्या कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक, पंढरपूर अर्बन असेल किंवा अनेक बँका आहेत, त्या अर्बन बँकेचं वेगळं आणि जे जिल्हा बँक वेगळे असतात आणि बँकेचा स्वरूप शासकीय असणार हे बँकेत रूपांतर होते, म्हणजे ते व्यवहार करतात. आणि जिल्ह्याचं पूर्ण लक्ष, महाराष्ट्राचं लक्ष, देशाचं लक्ष असणाऱ्या बँका ह्या ग्रामीण भागात कसं काम करतात, कुठंपर्यंत पोहोचतात, लोकांना काय मदत करतात, बचत गटाच्या माध्यमातून तुमच्या आईवडिलांना काय कर्ज देतात, बचत गटातून तुमच्या तुम्हाला दिलं शिक्षणासाठी, शेतीसाठी, हे व्यवहार देखील तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. तर पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतोय की जे आपण बँकेमध्ये काल तुम्ही सरांनी सांगितले, काल आम्ही बँक ऑफ इंडियामध्ये बँक बघितली. मुलांना बँक बघितली हो काल? बँक ऑफ इंडिया आमची जिल्हा मध्यवर्ती बँक तांबाळ्यात शाखा केवढी आहे? थोडीच आहे. एक कॅशियर, शाखा अधिकारी, शिपाई आणि निरीक्षक लोक असतात, म्हणजे कर्ज फायनान्स करणारा एक व्यक्ती असते, ती देखील तुमच्या तीन स्टाफ आहे. तर तुम्ही पहिल्यांदा गेल्यानंतर कुठल्याही बँकेत जावा, तुम्ही बँक ऑफ इंडियामध्ये जावा, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जावा किंवा कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जावा, तर बँकेमध्ये गेल्यानंतर बघ लक्ष ठेवा, मी विचारणार काही प्रश्न त्यावेळी तुम्हाला सांगता यायला पाहिजे की बोलायचं नाही बा. तर पहिल्यांदा जाताना बँकेमध्ये तुमच्या आई वडिलांचं खातं असते, आई वडिलांचं, तुमच्या नातेवाईकांचं खातं असते, तुमच्या चुलत्यांचं खातं असते, भावांचं खातं असते, त्या खात्यावर व्यवहार चालू असतात. आणि आता तुम्ही आता कितवीला आहे? चौथीला आहे. उदाहरणार्थ सहावी सातवीला गेला की तुम्ही सातवीला गेला, नववीला गेला, दहावीला गेला, दहावीनंतर पुढे गेला तर तुम्हाला बँकेमध्ये खातं ओपन करावं लागते. तर बँकेमध्ये खातं ओपन करण्याची गरज काय असते? तर शिष्यवृत्ती तुम्हाला मिळत असते, राज्य शासनाकडून तुम्हाला अनुदान दिलं जाते. तुमचं स्कॉलरशिप म्हणजे तुम्ही कुठल्या विषयाचा का केला आहे त्यासाठी होणारं प हजार, पाच हजार, दोन हजार काय शासनाचा नियम असेल त्या नियमाचं तुमचं प ड्रेसचे पैसे असतील, तुमच्या खाऊचे पैसे येईल, त्या पैसे शासनाकडून आले जातात. ते आलेले पैसे जिल्हा परिषद, पंचायत समिती, पंचायत समितीमार्फत शाळेंना दिले जाते. तसं पैसे तुमच्या खात्यावर वर गेल्यानंतर ते पैसे खात्यावर जमा करावेत. आता उदाहरणार्थ ह्या मुलाचं नाव देसाई नावाचा व्यक्ती आहे, म-, विद्यार्थी आहे, त्या मुलाला पैसे दिले दिलेत एक पाच दोन हजार दिलेत तर तुम्हाला पैसे मिळतात. ते पैसे कसं जमा करायचं बँकेत? त्याकरता पहिल्यांदा सर तुम्हाला सांगतात, उद्या सकाळी उठा, उद्या वडिलाई वडिलांना सांगा की जिल्हा बँकेत खातं उघडा करा, नसेल तर बँक ऑफ इंडियामध्ये खातं उघडा किंवा महाराष्ट्र बँकेत खातं उघडा. म्हणजे शासकीय लोक राष्ट्रीयकृत बँकेत खातं पाहिजे, नाहीतर रा-, जिल्हा मध्यवर्ती बँकेत खातं आहे. आमच्याही जिल्हा बँकेत सर एस ए जो आमचा योग हे नंबर, नंबर आहे म्हणजे आर टी जी एस हिचा फोन नंबर शाहूपुरीत म्हणजे त्याला फॅक्स नंबर झिरो हां I F C code number, हो देखील I F C code number आमच्या बँकेचा असल्यामुळं तुम्हाला तुमचं शिष्यवृत्ती खाते देखील आमच्या बँकेमध्ये ओपन करू शकताय. उद्या स-, समजा उद्या तुम्ही सांगितलं शासनानं मग राष्ट्रीय बँकेत खातं उघडावेत, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये, बँक ऑफ इंडियामध्ये, असं काही नाही, आपल्या जिल्हा बँकेत देखील करता येते हा व्यवहार, ते देखील व्यवहार करता येते. कारण ह्या व्यवहार करताना पहिल्यांदा जाताना गेल्यानंतर खात पहिल्यांदा गेल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला साहेब विचारणार खातं उघडायचं आहे, उघडल्यानंतर तुम्हाला काय म्हणणार, खातं उघडणार, ते काय म्हणणार, पहिल्यांदा खातं ओपनिंग फॉर्म भरा. बँकेमध्ये खाते ओपनिंग हा फॉर्म असतो. खाते ओपनिंग म्हणजे तुमचा अभ्यास पहिल्यांदा तुम्हाला अ लिहिलं जाते, अ अ नंतर ज्ञ पर्यंत तुम्हाला शिकवलं जाते, एक पासून शंभर पर्यंत शिकवलं जाते, ए पासून झेड पर्यंत तुम्हाला शिकवलं जाते. म्हणजे जसंच तुम्हाला अभ्यासक्रम दिला असतोय तसं बँकेमध्ये गेल्यानंतर जेव्हा ओपनिंग खातं म्हणजे खाते ओपनिंग फॉर्म, त्यानंतर एक फॉर्म आहे त्याला तुमचं नॉमिनेशन, नॉमिनेशन म्हणजे काय, वारस.
तुमचं खातं तुमच्या मुलांचं खातं उघडं आहे, एका मुलगीचं किंवा मुलगीचं आहे, जर खातं उघडं झालं तर तुम्हाला त्या खातं उघडल्यानंतर तुमच्या आईचं किंवा वडिलांचं किंवा भावाचं तुम्हाला खात्याचा नॉमिनेशन द्यावं लागते, म्हणजे तुम्हाला वारस द्यावं लागते. त्यासाठी एक फॉर्म आहे. त्यानंतर त्यासाठी होणारा पूर्ण तुमची रक्कम, म्हणजे उदाहरणार्थ सांगतोय का, आता धावपळीचे दिवस आहे, त्या धावपळीच्या दिवसामध्ये कुठल्याही गोष्टीत कधी पण काय होऊ शकते. ते समजा तुमच्या खात्यावर पाच हजार रुपये भरलं किंवा शंभर रुपये असलं किंवा दोन हजार असलं तर उदाहरणार्थ कशांतरी मृत्यू झाला, म्हणजे पाण्याच्या प्रवाहात मृत्यू झाला, विजेच्या धक्क्यानं मृत्यू झाला किंवा ॲक्सिडेंटली मृत्यू झाला त्या खातं उघडणाऱ्या माणसाचा, म्हणजे उदाहरणार्थ तुमचं खातं उघडलं आणि काहीतरी अचानक झालं, काय होणार नाही पण झालं, म्हणून ते पैसे मिळवण्यासाठी आई वडिलांचं खातं, आईचं खातं, आईचं नाव किंवा वडिलांचं नाव किंवा भावांचं नाव असं त्याला वारस असते. ते वारसाचा फॉर्म भरल्यानंतर बँकेत खातं ओपनिंग फॉर्म होतोय. त्यानंतर तुम्हाला काय दिलं जाते, पहिल्यांदा काय असते, हे फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला हे फॉर्म भरला म्हणजे खातं उघडत नाही, बा लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्ही आधार कार्ड महत्वाचं आहे, आधार कार्ड झेरॉक्स, खातं ओपन करताना बँकेचा फॉर्म आणि ला जोडावी लागणारी कागद म्हणजे आधार कार्ड, नंतर काय ration card xerox, Aadhaar card xerox, तीन फोटो किंवा पॅन कार्ड असेल पॅन कार्ड, तीन फोटो, आधार कार्ड झेरॉक्स लक्षात घ्या, आणि रेशन कार्ड झेरॉक्स. हे दिल्यानंतर खाते ओपनिंग फॉर्म भरल्यानंतर याला जोडलं की तुम्ही पूर्ण पैसे फॉर्म आपल्या बँकेच्या अधिकाऱ्यांना दिला, त्यावेळी ते बघणार, तपासणार, ते आपले खातं उघडल्यानंतर ते चौकशी करणार, तुम्ही ह्या गावचं नागरिक आहात का, मुळात हा नागरिक आहे का, किंवा ह्या भावचे तुम्ही काय कुठल्या बाहेरचे आलात का, म्हणजे तुमचं काय आहे काय नाही, व्यवसाय काय असतोय, वडील इथले स्थानिक आहेत काय, हे सगळी चौकशी केली जाते. मग नंतर तुम्हाला खातं ओपनिंग केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा बँकेत पैसे भरावे लागतात. आता बँकेमध्ये पहिलं दहा रुपये भरत आहेत, शंभर रुपये, शंभरचं दोनशे भरत आहेत आणि पाचशे पाच पाचशे रुपये फॉर्म होता. पण आता इथून पुढे बँकेमध्ये एक हजार रुपये झाले. शासकीय लोक शासकीय मंडळाला केंद्र शासनाने आणि राज्य शासनानं त्याला हे केले, म्हणजे खात्याचा हे करताना एक हजार रुपये का ते तुमचे यांच्यासारखे व्यक्ती आहेत त्यांना हजार. तुम्हाला खातं ओपन केल्यानंतर तुम्हाला झिरो बजेटमध्ये खातं उघडलं जाते, म्हणजे न पैसे भरता तुमचं खातं ओपन केलं जाते. एक सिस्टीम आहे, लक्षात घ्या. ते देखील तुम्हाला खातं म्हणून जाते. यासाठी तुम्हाला पहिल्यांदा हे खा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला खाते ओपनिंग फॉर्म द्यायला लागते, म्हणजे चलनाचं हे चलन असं जोडून पैसे भरून तुमचं नाव, नाव, खात्याचा प्रकार, सेविंग, रक्कम किती आहे आणि अक्षर रक्कम किती आहे, नोटा किती आहेत. आज शंभर रुपये आहेत, पन्नासच्या नोट दोन आहेत काय, दहाच्या दहा नोट आहेत काय, वीसच्या पाच नोट आहेत काय, हे सगळं आपल्या पुढं गुणिले करायचं. पुढं दोन नोटा काय किती आहेत त्या लिहायच्या, रक्कम लिहायची, तारीख लिहायची, तुमचा खाते नंबर असतो खाते नंबर लिहायचा आणि एक चलन भरायचा, कॅशरने जायचं. तेच गोष्टी केल्यानंतर तुमचं खातं ओपनिंग केलं जाते. खातं ओपनिंग केल्यानंतर बँकेमध्ये काय होते, तुम्हाला बँकेमध्ये खातं ओपनिंग फॉर्म दिल्यानंतर चलन चलन भरल्यानंतर ते कॅशियरने दिलं की खातं ओपनिंग झालं की तुम्हाला कॅशियर काय हे काउंटरला क्लार्क काय म्हणणार, तुम्हाला पासबुक देणार. ज्यावेळी पासबुक तुम्हाला देते त्यावेळी तुमचा इथं फोटो असतोय बघा, तुमचं नाव असते, तुमचा पूर्ण पत्ता असतोय, सगळं असते आणि तुमचा फोटो दिल्यानंतर तुमच्या बँकेचा अधिकाऱ्यांची सही असते. ती दिल्यानंतर तुमच्या पलीकडे काय असते, किती पैसे भरल्यात, एक पन्नास रुपये, दहा रुपये, शंभर रुपये भरल्या, त्यांचं पासबुक असते. म्हणजे उदाहरणार्थ मगाशी सरांना केलं तुम्हाला सांगितलं, हे असं असते, हे तुमचं ही डायरी आली म्हणजे तुमच्या शाळेनं दिलेलं तुम्हाला प्रूफ, जसं तुम्हाला दिलं तसंच हे बँकेनं असते, ओरिजिनल हे बँकेत असते. आणि हे दिलेलं डायरी म्हणजे तुमच्या मुलांनी बाबा कोणी कुणी काय केलं, किती पैसे भरल्यात, कशाला काढल्यात असं असते. तसं तारीख पहिल्या असत्या, नंतर जमा रक्कम असत्या, म्हणजे त्याचं कारण असते, पैसे काढले की नावे असते, पैसे भरल्यानंतर जमा असते. लक्षात घ्या. मग आपण लिहायचं कशा ओपन आहे, जमा किती गेल्या, दहा रुपये, पन्नास रुपये याप्रमाणे बिल असत्या. त्यानंतर नावे दिलेलं आहे, शिल्लक इथं शंभर दहा रुपये, दहा रुपये दहा, नंतर वीस नंतर वीस ने दहा तीस, या असा प्रकार केल्यानंतर शंभर रुपये झालं तिकून शंभर अथवा दहा रुपये काढलं. म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या शाळेचे सहलीचं नियोजन केलं किंवा वनभोजन करण्यासाठी नियोजन केलं सरांनी, त्या वनभोजनासाठी तुम्हाला काहीतरी दहा वीस रुपये द्याय द्याय पाहिजे, त्याचं तांदूळ आणायला पाहिजे, त्याचं तेल आणायला पाहिजे, त्याचं चटणी आण पाहिजे आणाय, तुम्हाला कळत नाही. आणि तुमचं गेम खेळल्यानंतर गेम खेळताना यू पी आय कंपनीला ते डॅट होते, म्हणजे तयार होते आणि ती कंपनी हळूहळू कधी ती खेळणार खेळल्या गेमनं ती ॲश करते, कॅश करते. काय करते, त्याच्या खाते नंबर, त्याचा यू पी आय नंबर सगळं हे करते आणि तुम्हाला गेलेले पैसे कळत नाहीत. आणि तुमचं तुमच्या वडिलांचं खात खातं असते, त्या खात्यावर लाख लाख रुपयाचा बॅलन्स असते किंवा दहा दहाचा बॅलन्स असते. का तुम्हाला शिक्षणासाठी, शिक्षण घराच्या व्यवसाय कर्जासाठी किंवा घराच्या का कामासाठी, लग्नासाठी वाहनच्या किंवा त्यांच्या खर्चासाठी वापरले जाते. ते खर्च करण्यासाठी बँकेमध्ये पैसे भरले जातात. त्यावेळी तुम्ही गेम खेळताना खेळता खेळता कधीच गुगल पेला किंवा फोन पेला ते पैसे यू पी I कंपनीला जाते. म्हणजे जी कंपनी खेळतीया त्या कंपनीवर खेळता त्याचे पैसे जातात. जसं फयाच्या एका मुलग्यानं काय केलं, खेळता खेळता पैसे गेलेलं कळलं नाही. त्या पोरग्यानं पस्तीस हजार रुपये खेळता खेळता गेले. महिन्याभरात जवळजवळ दोन दोन हजारच्या एंट्र्या गेल्या, चार हजारांना जास्त गेल्या, सहा हजारांना जास्त गेल्या. जसं खेळ गेला त्याचा वडील, आईचा वडील बायकोला त्याच्या म्हणजे वडिलांच्या त्या मुलग्याच्या आईला सोन्यात घेतलं होतं, ते पैसे भरण्यासाठी तो घालून आला. मग आल्यानंतर सोन्याचे पैसे किती द्यायचे होते? नव्वद हजार रुपये. नव्वद हजार देताना त्यानं बँकेतले पैसे तीस हजार कोड्या म्हणला, त्याच्या खात्यावर काहीतरी पन्नास हजार होते. ते मला ते म्हणले पैसे मिळणार नाही तर का, तर त्यातले पैसे गुगलला पेला गेले किंवा फोन तुम्ही पैसे काढल्यात, बघितलं काढाय नाही त्यानं, त्याला काय माहिती नाही, त्या मुलग्याला काय माहिती नाही, पैसे गेले कंपनीला खेळता.